नवापूर पिंपणे रस्त्यावर जामतलाव गावाजवळील अपूर्ण पुलामुळे नागरिक त्रस्त भाजपकडून आंदोलनाचा इशारा नवापूर ते पिंपणेर दरम्यानच्या राज्यमार्ग क्रमांक चौदावर जामतलाव गावाजवळील पुलाचे काम गेल्या अनेक महिन्यांपासून रखडलेले असून अपूर्ण अवस्थेत पडून आहे पुलावरील सिमेंट कॉन्क्रीटचे काम व सुरक्षेची कोणतीही उपाययोजना करण्यात आलेली नसल्याने दररोज प्रवास करणाऱ्या नागरिकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे या धोकादायक परिस्थितीमुळे कधीही मोठा अपघात होण्याची शक्यता असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी नवापूर ग्रामीण मंडळाचे तर्फे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपविभागीय अभियंत्यांना निवेदन देऊन पुलाच्या कामाची चौकशी करून ठेकेदाराविरुद्ध तात्काळ कार्यवाही करण्याची मागणी केली आहे निवेदनात स्पष्ट चेतावणी देण्यात आली आहे की पुलाचे काम वेळेत पूर्ण न झाल्यास व आवश्यक दुरुस्ती करण्यात आली नाही तर भाजपा रास्ता रोको आंदोलन उभारेल या निवेदनाची प्रत तहसीलदार व पोलीस निरीक्षक नवापूर यांनाही देण्यात आली यावेळी भाजपा जिल्हा सरचिटणीस सत्यानंद गावित भाजपा नवापूर विधानसभा क्षेत्र प्रमुख अजय वसावे तालुका मंडळ अध्यक्ष सत्यपाल वसावे तसेच कुश गावित माजी जिल्हा परिषद सदस्य सोमोवेल गावित दिलीप वळवी राहुल वळवी अजय कोकणी युवा मोर्चाचे मुकेश कोकणी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते महाराष्ट्र राज्य क्रमांक राज्य महामार्ग क्रमांक चौदा नवापूर पिंपळनेर या रस्त्यावरील जामतलाव गावाजवळ दोन छोट्या मोरी पुलांचे काम झालेले आहे सदरचे काम हे ठेकेदाराने अतिशय हलगर्जीपणाने केलेले दिसून येते तिथे कोणत्याही वेळी प्राणांतिक अपघात होण्याची दाट शक्यता आहे सदरची बाब सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विभागाला निदर्शनास यावी म्हणून आज निवेदन देण्यात आलेले आहे आणि सात दिवसात त्या दोघी मोहरी फुलांचं काम चांगल्या प्रकारे झाले नाही तर भारतीय जनता पक्षातर्फे रास्ता रोको आंदोलन तिथेच करण्यात येईल